केले नारायणी रांगता गोधनी राखीत आहे, हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढे हे बहुत करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणी अवतार. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काहे कळा. भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम, स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम. सुपिच्छ गुच्छ मस्तकम सुनादवेणुहस्तकम, अनंगरंग सागरम नमामि कृष्ण नागरम. इदशी चरित्र केली नारायणी, रंगता गोधनी राखिता हे माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कळा. प्रस्तुत महान विभूती श्री संत नागोबाप्पा महाराज यांच्या पंचेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त हा गेली पंचेचाळीस वर्षापासूनचा सप्ताहाचा उपक्रम आज सांगता समारोप म्हणून काल्याची सेवा आहे. समस्त ग्रामस्थ मंडळ अंजनपूरकरांच्या वतीने विशेष समस्त रेड्डी परिवार यांच्या वतीने नागोआप्पा महाराज या महात्म्याचं पुण्यस्मरण सप्ताहाच्या रूपानं गेली पंचेचाळीस वर्ष वार्षिक क्रमानं साजरं होत आहे. आज सांगता समारोप म्हणून काल्याची सेवा आहे. ग्रामस्थांच्या रेड्डी परिवाराच्या प्रेमाखातर सेवेचा सुयोग, त्यातली त्यात आमच्या धर्माजीची जास्त तळमळ आणि म्हणून सेवेचा सुयोग. आजच्या कार्यक्रमाची यजमान स्थळ रहिवासी श्रीयुत माधवरावजी रेड्डी आणि केशवरावजी रेड्डी महात्म्याचं पुण्यस्मरण आपण सर्व साजरं करत आहात. महात्म्याचं पुण्यस्मरण साजरं करणं म्हणजे आपण आपले मुक्तता करून घेणे किंबहुना आपली सोडवणूक करून घेणे. ज्ञानोबा सांगतात, मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता, जैसी दीपे दिशे पाहता आपुली वस्तू. अशा महात्म्याचं पुण्यस्मरण साजरं करणं म्हणजे आपण आपल्याला मुक्त करून घेणं, आपल्याला स्वतःला सोडवून घ्यायची ही संधी आहे. किंवा दुसऱ्या शब्दात बोलायचं झालं तर ज्ञानोबरायांचे शब्द आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात, हरपले आपण पे पाहावे ते संताती पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. अशा महात्म्याचं पुण्यस्मरण साजरं करणं म्हणजे संत ही आरसा आहे. आरसा संत काय आहे? आरसा. आपल्याला आपलं स्वरूप पाहण्याचा आरसा म्हणजे संत. व्यवहारातला आरसा काय करतो? आपला चेहरा आपल्याला दाखवितो, पण चेहरा दाखवितो, स्वरूप नाही. संत आपलं स्वरूप दाखविणारा आरसा आहे. म्हणून हरपले आपण पे पाहावे तै संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. आज योग चांगला आहे, गाव तर आहेच पण मारोतराव हजर आहेत. हो हा, गाव बी आहे, जबाबदारी तर आहेत, पण त्यातली त्यात जसं गाव तिथं मारुती असतोच, पण आमचे मारोतराव आज आमच्यासाठी हजर आहेत. महात्म्याचं पुण्यस्मरण म्हणजे आपण आपल्याला मुक्त करून घ्यायची, सोडून घ्यायची ही सुवर्ण संधी आहे. आपण सर्व लहान थोर आपापल्या परीनं सहयोग सहकार्य करून हा कार्यक्रम गेली पंचेचाळीस वर्षे लगातार सप्ताहाच्या रूपानं साजरं करत आलात. सर्वप्रथम तुम्हा सर्व लहान थोराला महात्म्याचं पुण्यस्मरण साजरं करत असल्यामुळं मनापासून नमस्कार. बरं, हे आपणच करतोय असं नाही. आ तुगा म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा आणि याही भूमंडळा माझी कीर्ती. आणि म्हणून आपण सर्व लहान थोर धन्यवादाला पात्र आहात. पंचेचाळीस वर्षाची पवित्र परंपरा आपण टिकवली. माझा योग चांगला, खारीच्या वाट्यानं वाक्पुष्प समर्पित करण्याचा योग आहे. चिंतनातला अभंग बाळ क्रीडा या सदरातील संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा ध्रुवपदासहित चार एवं तीन चरणाचा हा अभंग. या अभंगाद्वारे तुकोबाराय भगवंताचं कोणत्या अवस्थेतलं चरित्र वर्णन करावा, त्याचं चरित्र म्हणजे नेमकं काय आणि तो अवताराला येतो त्याच्या अवतार कार्याची मुख्य कारण मीमांसा काय, याचं सविस्तर वर्णन म्हणजे हा अभंग. विठ्ठल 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 विठ्ठल. काल्याच्या कीर्तनाचा मुळात प्रतिपाद्य विषय काय? भगवंताच्या बाललीला. आणि त्या लीला देखील अन्य अवतारातल्या नाही. अनेक अवतारी अवतरला देव, परी अवतारीचा नवलाव विशेष जान उद्धवा. अनेक अवतारात देव अवतरला, पण कृष्ण अवतारासारखा अवतार झाला नाही. त्याचं कारण बाकीच्या अवतारामध्ये मोठाडपणात देव बोलून गेला. काय बाकीच्या अवतारामध्ये देव थोडा मोठाडपणात बोलून गेला, देतो घेतो असं बऱ्याच लोकांना म्हणला, पण पूर्ण केलं नाही. बरं, तोंडातोंडी देतो घेतो म्हणणं आणि खरोखर देणं घेणं करणं फरक आहे का कसे? अहो आपल्या मराठीत म्हण आहे, बोलाचीच कडीन बोलाचा भात, जेवणिया कोण तृप्त झाला.
राम अवतार येऊन मर्यादा पुरुषोत्तम, पण देतो घेतो म्हणून बऱ्याच लोकांनी नादी लावलं महाराज. पण रामानं शब्द पाळला का? पाळला का? नाही पाळला. बऱ्याच लोकांना देतो घेतो म्हणला, नादी लावलं. आणि मग कसं आहे, आशेला लावणं चांगले का? हो महाराज, आशेला लावणं चांगले का? नाही ना. अहो गावठी म्हणे आपली, माय मारावी पण आशा मरू नये. किती खतरनाक शब्द आहे. बरं आपल्याकडे आहे का नाही मन? म्हणजे माणसाला आशेला लावायचं, देतो घेतो म्हणायचं आणि नुसतं मोठाडपणा दिवस काढायचे, काय कामाचं आहे तसं? हा, हे मोठाडपणा राम अवतारात तसला कुटाणा झाला जास्त. कृष्ण अवतार मागच्या जेवढे अवतार झाले त्या प्रत्येक अवतारात देतो घेतो देतो घेतो असं ज्याला ज्याला नादी लावलं त्या टोटल अपुऱ्या फायली, अधुऱ्या फायली कृष्ण अवतारात शंभर टक्के निकालीत काढल्या. मागच्या अनेक अवतारामध्ये लांब कशाला वामन अवतार झाला. कृष्ण अवतारापासून मागचा कितवा आहे तो? वामन, नरसिंह, परशुराम. हा नरसिंह, वामन, परशुराम, राम आणि मग कृष्ण. चार अवतारानं पाठीमागे कोण? वामन अवतार. वामन अवतारामध्ये वामन रूपात बारक बटू रूप होत, बुट होत बारक बारक स्वरूप, पण देखना होता. देव येतो, देव गुजीरवाना स्वरूपवान. क्या बात आहे. राजस सकुमार मदनाचा पुतळा, सुंदरता होती देवाकडं, बारकच ना आकर्षक स्वरूप होत त्याच. त्या राजा बळीची मुलगी होती. कुणाची? राजा बळीची मुलगी उपवर झालेली होती. मुलगी मोठी आणि हे हे बाळ, ही लहान बाळ आणि ती उपवर झालेली. परमात्म्याचा चेहरा पाहिला आणि तिच्या मनात विकार जागी झाली. काय जागी झाली? पण वयाची तफावत, मनामध्ये भाव विकारी निर्माण झाला, पण वयाची तफावत म्हणून तिनं शब्द पलटीला. मनात विकार जागे झाले, पण बदलून बोलली. काय म्हणली? ए बाळा, मला तुला पाजा वाटते, पितो का? काय म्हणली ती? काय म्हणली? ए बाळा, मला तुला पाजावं वाटतंय. खरं तिच्या मनात पाजण्याचा भाव होता का? विकारी भाव जागा झाला. सौंदर्याला बघून विकार जागा झाला, पण वयाचा अंतर म्हणून बदलून बोलली. काय म्हणली? ए बाळा, मला तुला पाजा वाटते, पितो का? ही महानम्री बाळ. ती म्हणला पितो, पण वेळ मिळाल्यावर पितो, आता वेळ नाही म्हणला मला. ती वामन अवतार गेला, परशुराम गेला, राम गेला, तिची फाईल तशीच पेंटिंग मध्ये पडून होती. मला कृष्ण अवतारात पुतणेच्या रूपानं ती फाईल निकालित केली. माझी भाषा कळायली का नाही कळायली? म्हणजे कृष्ण अवतार असा अवतार झाला, एकही रुपया कुणाचं देणं घेणं ठेवलं नाही. ऋण फेडावया अवतार केला, ए ऋण फेडावया अवतार केला, अविनाशाला आकाराचे आकारास, अविनाशाला आकाराचे आकाराचे, ऋण फेडावया अवतार केला, अविनाश आला आकारासी. कृष्ण अवतार कशासाठी झालाय? फक्त ऋण फेडण्यासाठी. ज्यांचं ज्यांचं जे जे देणं घेणं होतं ते पूर्ण मिटविलं. आणि म्हणून संतांनी, आणि एकही मात्र काय, काही माणसं काय करतीत, पहिलं मिटवितीत आणि नव उपशितीत. काय बोलणं कळायलं का नाही कळायलं? जुनं मिटवितीत आणि नव ह्याला पूर्ण फेडणं म्हणायचं का नवजुनं करणं?
नवतून
अहो नवजुनं करणं झालं, पूर्ण फेडणं आलं का?
नाही.
कृष्ण अवतारात मागचं तर दिलंच, पण कृष्ण अवतारासहित पूर्ण केलं, म्हणून कृष्ण अवताराला परिपूर्णतम असं म्हणतात. आणि म्हणून आपल्या संतांनी चढलं रे विढाला विढाला विठाला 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 विढाला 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 विढाला
ढाला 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 ढाला
विठ्ठला विठ्ठल.
ढाला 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 ढाला.
देवाचे अवतार अनेक झाले असतील, पण कृष्ण अवतारासारखा अवतार झाला नाही. आणि म्हणून आपल्या संतांनी चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. फायदा काय? तारू भव सागरीचे उंच नीच अधिकार.
अधिकारी
नीचातल्या नीच माणसाला देखील तारून न्यायची ताकद या चरित्रात आहे. आणि म्हणून केवळ कृष्ण अवतारातलं चरित्र, कृष्ण फक्त गोकुळातलं चरित्र. कुठलं चरित्र? गोकुळात. गोकुळातलंच का? त्याचं कारण आहे देवाला त्या चरित्राची आवड आहे. तुका म्हणे आवडी धरी कृपा करी म्हणून. देवाला त्या गोकुळाच्या चरित्राची आवड आहे. अहो नाही तरी आपल्याला बी आपलं चरित्र आवडतंय का नाही? चला बोला. हा, अहो कोणत्याही व्यक्तीला आपापलं चरित्र आवडतंय ना. आपल्याला बी आपलं, त्याला बी त्याचं चरित्र आवडतंय. फरक उग थोडा फरक आहे. किती? आपल्याला आपलं पांढरं पांढरं चरित्र सांगितलं की बरं वाटतंय. काय चकलीनं जर कुणी काळ्या चरित्राला हात घातला रे बाबा, हा आपल्याला सहन होत आहे का?
नाही.
नाही, त्याचं तसं नाही. अहो आपलं कसं आहे, आपलं वर्णन केल्यावर आपलं बरं वाटतं. हे आमच्या गावचे महोदय यांनी या गावच्या विकासासाठी रात्रीचा दिवस केला, गल्ली ते दिल्ली परिश्रम करून विकासाची गंगा वळवायचं काम या महोदयाने केलंय. कसं वाटतंय? बरं वाटतंय का अंग मोडून येतंय? अहो बरं वाटतंय का नाही? कुणाला बी बरं वाटतंय. पण बोलता बोलता हे पांढरं चरित्र झालं, काळं चरित्र आहे का? या महोदयांना चांगले संस्कार लागावेत आणि म्हणून आम्ही आजूबाजूच्या खेड्यात जिथं जिथं कीर्तन भजन असतील तिथं तिथे यांना आम्ही घेऊन गेलो. चांगले संस्कार लागावेत म्हणून या महोदयांना आम्ही जिथं जिथं नेलं तिथं तिथे या महोदयांनी नवा चपला बुटाचा जोड हाणला आणि चलत राहिले. हा, आता कसं वाटायले? हा, देवाचं तसं नाही. चोरी, मारामारी, व्यभिचारासारखं चरित्र जरी वर्णन केलं तरीही तुका म्हणे आवडी धरी. त्या चरित्राची देवाला आवड आहे. आणि त्या गोकुळात पुष्कळ चरित्र केले. पुन्हा संतांनी मर्यादा घालून दिली. रांगता गोधने राखिता आहे,
रांगता गोधने राखिताय, रांगता गोधने राखिताय,
ये रस
जसे चरित्र केले नारायण,
चरित्र केले नारायण,
जसे चरित्र केले नारायण,
रांगता गोधने राखिता आहे, गोधने राखिता आहे, रंगता गोधने राखिता आहे.